मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद. भारत माता की जय. जय. मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. निषेध करतो. या अशा भ्याड कृत्य करण्याच्या पाठीमागं एक आपला देश एक चांगल्या पद्धतीने प्रगतीपथावर नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जात असताना एक त्यांना बघवलं जात नाही. या जिहादी वृत्तींना त्या ठिकाणी नरेंद्र मोदी साहेबांनी एक चांगलं आदेश देऊन त्या ठिकाणी अमित शहा साहेब त्या ठिकाणी गेलेले आहेत. यांना त्याचं चोख उत्तर त्या ठिकाणी मिळणारच आहे. पण मोदी साहेब या परदेशात जरी गेले असता अशी दुःखद घटना झाल्यावर ते लगेच ते आपल्या मायदेशी परतलेले आहेत. याचा हिशोब ते घेतल्याशिवाय राहणार नाही. एक देश आपला प्रगतीपथावर जात असताना एक चांगलं आपलं जम्मू काश्मीरचं आपलं पर्यटन स्थळ त्या ठिकाणी कुणीही प्रवासी जाऊ नये, या आपल्या देशाचा विकास होऊ नये, अशा पद्धतीचे जे कोणी जिहादी आहेत, जे अतिरेकी आहेत, जे पाकिस्तानी आहेत, त्यांना त्या ठिकाणी कंठस्नान घातल्याशिवाय हे राहणार नाही. एक चांगल्या पद्धतीचं काम या देशातून चाललेलं आहे. या या कार्यक्रमाच्या उपस्थितीत माननीय आमदार विजयकुमार देशमुख मालक, नरेंद्रजी काळे साहेब व सर्व भारतीय जनता पार्टी व सर्व हिंदू संघटना या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा मी या ठिकाणी पुन्हा एकदा निषेध करतो. या ठिकाणी थांबतो. मुर्दाबाद,
अहो, जरा साईड द्या, जरा जरा साईडला सरका, साईडला सरका, दिसू द्या तुमचे नेते दिसू द्या ना.
नक्शे पर से नाम मिटा दो,
दादा जरा जरा पाठी.
नक्शे पर से नाम मिटा दो. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. बोलो भारत माता की जय, बोलो भारत माता की जय, बोलो भारत माता की जय. नक्शे पर से नाम मिटा दो, नक्शे पर से नाम मिटा दो.
पाकिस्तान
मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद. भारत माता की जय, भारत माता की जय. मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद.
भारत माता की वंदे
जय. हात खाली करा.
धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
आपल्या इथे झालेला हल्ला आहे अतिशय तीव्र आणि संतापजनक आहे, ज्याचा आम्ही सर्व पार्टीतर्फे पदाधिकारी तीव्र निषेध करतो व आम्हाला खात्री आहे आमच्या भारताच्या नेतृत्वावर. मला वाटतंय आपल्या देशातला युवापासून वृद्धांपर्यंत अगदी लहान मूल सुद्धा सांगेल की आमचे पंतप्रधान ह्याचा तीव्र तीव्र त्याचं प्रतिउत्तर देतील आणि त्याचा आम्ही सर्वांनी जाहीर निषेध करतो, ही सांगू इच्छित आहे. आणि तिथे असलेल्या प्रत्येक निरपराध पर्यटकांची काय मनोअवस्था झाली असेल याची जाण ठेवतो व तीव्र निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे काही या देशामधलं पर्यटन घेतलेलं आहे त्यांचा जवळपास सव्वीस पर्यटकांची हत्या करण्यात आली. त्या सहा पर्यटन हे महाराष्ट्रातले आहेत आणि ते पर्यटनाची हत्या करण्या करत असताना त्यांना जात विचारले गेले. ही हल्ला केवळ त्या सव्वीस लोकांवर झालेला नाही आहे, ही हल्ला आपल्या देशावर आहे, ही हल्ला आपल्या हिंदुत्वावर आहे. ज्या काही पाकिस्तानाचे जे काही अतिरेकी असतील ते अतिरेकी या प्रकारे भ्याड प्रमाणात कृत्य करत असेल तर त्याचा निषेध करण्यासाठी आज इथे उभा आहेत. आज सगळ्या देश देशवासियांनी आज सगळ्यांना एवढं तीव्र संताप झालाय की ते आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या पाठीमागे सगळे उभे आहेत आणि त्यांनी त्यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे की एक मोठ आपण त्याच्यावर जे काही भ्याड हल्ला झालेला आहे त्याचा बदला व्हायला पाहिजे. बदला आता लहान सहान होऊ नये. आपण या, या देशातला प्रत्येक नागरिकासाठी होत आहे, प्रत्येकाला वाटू लागलंय. आता पाकिस्तानची शेवटची वेळ आहे. शंभर त्याचे पाप भरलेले आहेत, ते पाप भरलेले असताना आपल्या जसं श्रीकृष्णाने शंभर पाप पाप भरल्यावर जसं त्याचा नाश केला, विध्वंस केला, तसं आज पाकिस्तानचा विध्वंस करण्याची पाळी आलेली आहे. आम्ही सगळे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजीच्या मोदी पाठीमागे ठामपणे उभं आहोत. एवढंच बोलून मी पुन्हा एकदा निषेध करतो.
पाकिस्तानाच्या वतीने जो एक भ्याड हल्ला जम्मू काश्मीर येथे करण्यात आला, पहलगामला जो हल्ला करण्यात आला, सर्वप्रथम भारतीय जनता पार्टी सोलापूरच्या वतीने मी याचा जाहीर निषेध करतो. हे कृत्य करत असताना ज्या पद्धतीने हे कृत्य झालं, प्रत्येका ज्यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या त्यांना धर्म विचारण्यात आला, धर्म विचारून गोळ्या झाडण्यात आल्या, ही अतिशय निंदनीय गोष्ट आहे. आणि ज्या पद्धतीने जर या देशात हिंदूंची कत्तल पाकिस्तानातनं येऊन कोण करत असेल तर त्याला जशास तसं उत्तर देण्यात येईल. आणि निश्चितपणे काल कालच या देशाचे गृहमंत्री तिथं पोचलेले आहेत, त्या संदर्भातली बैठकही झाली आणि आज ते पहलगामलाही जाणार आहेत. आणि येणाऱ्या काळात ज्यांनी हे कृत्य केलंय त्याला जशास तसं उत्तर शासनाच्या वतीने देण्यात येईल याची आम्हाला निश्चितपणे खात्री आहे. कारण देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी परदेश दौऱ्यावर होते, पण ही घटना कळाल्यानंतर ते ताबडतोब मायदेशी परतले आणि या ही जी गोष्ट केलेली अतिशय निंदनीय गोष्ट आहे, याचा जाहीर निषेध आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने तर करतोच, पण हा देशावर झालेला हल्ला आहे, याच्यात कुणी राजकारण करू नये, कारण हा देशावर झालेला हल्ला आहे आणि एवढा मोठा हल्ला आणि हा हल्ला होत असताना धर्म विचारून हल्ला झालेला आहे, म्हणून सगळ्यांनी सतर्क राहणं गरजेचं आहे आणि देशावरचं येणारं संकट आपण निश्चितपणे ओळखावं आणि त्या पद्धतीने येणाऱ्या काळात सर्व हिंदूंनी एकत्र राहणं ही काळाची गरज आहे. म्हणून पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या वतीने या बॅड हल्ल्याचा निषेध करतो.